लाईटीने तर तुर्भे गावाला पूर्ण हादरून सोडलेलं आहे का या कोपऱ्यातली दोन चार दिवस वायरी जळत राहतात, कधी त्या कोपऱ्यातल्या, कधी मैदाना साईडच्या, कधी दुसऱ्या बाजूच्या, गावातल्या चारही कोपऱ्यातल्या. म्हणजे लाईटीचा एवढा मोठा प्रसंग आमच्या गावावर आहे का खूप मोठ्या प्रमाणात लाईटीचा आहे. कारण वायर असते एक समजा आठ एम एमची, पण तिथं पाहिजे ती बारा पंधरा एम एमची किंवा एक दोन वायरी एक्स्ट्रा पाहिजे. आज अशी वायरमॅनची परिस्थिती आहे का त्यांना फ्यूज टाकायला एम एस सीमधून त्यांना लाईट गेल्यानंतर त्यांना आम्ही फोन करून विचारतो, अरे बाबा का लाईट तुमची दहा वेळेला जाते? आता त्यांचं म्हणणं काय आहे का आम्हाला काय सामान अपुरं भेटतं. एक दिवशी फ्यूज टाकताना मी स्वतः गेलो तर मी बघितलं तर फ्यूज टाकताना ते ॲल्युमिनियमची वायर टाकत होते. ॲक्च्युली फ्यूजला तांब्याची वायर लागते, पण ती तांब्याच्या आणि ॲल्युमिनियमच्या वायरीमध्ये काय फरक आहे का ॲल्युमिनियमच्या वायरीला थोडा लोड वाढला का ती पटक्यात तुकडा होऊन पडते, पण तांब्याची वायर जास्त टिकते. पण मी बघितलं त्यांच्याकडे स्टॉकच नाही, त्यांच्याकडे स्टॉकच नाही. मी त्यांच्या वरिष्ठांना या संदर्भात विचारलं, बोरसे साहेब म्हणून वाशीला बसतात, त्यांना विचारलं तर मी दोन चार दिवसात अवेलेबल करून देतो सांगितलं. पण खूप तसं बोलत तर नवी मुंबईतलं समस्याचं माहेरघर म्हणजे आमचं तुर्भे गाव आहे. आज गावातली गटारं उघडी पडलेली आहेत, कुठल्या गटारावर लाद्या नाही, एखाद्या गल्लीत एखादी बाईक लागली असेल तर तिथून दुसरी बाईक जात नाही, मग तिथं शेजारा शेजाऱ्यांच्या भांडणं होतात. माझा एक मित्र आहे गोरख अनंत पाटील, तो नेहमी मला सांगतो, सुनील आपण गावातल्या समस्या सोडवतो यार, पण माझ्या घराजवळची समस्या सुटत नाही. बोलतो माझ्या घराजवळची समस्या सुटत नाही. तो बोलतो माझ्या घराजवळ मला गाडी जायला जागा नाही, शेजाऱ्यांची गाडी लागलेली असते, मी तिथं गाडी घ्यायला गेलो तुम्ही एक दोन वेळेला पडलो, माझा भाऊ पडला. तर अशा तुर्भे गावातल्या खूप समस्या आहेत. या तर मी तुम्हाला बोलून न दाखवता एका दिवशी तुम्हाला आपण गावामध्ये चक्कर मारू, सर्व समोरासमोर बघू.
पण मला असंही विचारायचं आहे, ज्या तुमच्या समस्या आहेत जसं तुम्ही सांगताय त्या त्या समस्याविरोधात तुम्ही कधी आंदोलन कराल का?
आता दोन दोन दिवसापूर्वीच श्री मांढरदेवी कालूबाई सेवाभावी सामाजिक संस्थेच्या ग्रुपवर मी ग्रामस्थांना आवाहन केलं किंवा त्या माझ्या मित्रालाच मी आवाहन केलं गोरख पाटील यांना का आपण जर लाईट वारंवार जाते किंवा काही समस्या आहेत त्याच्यासाठी आंदोलन आम्ही करायला तयार आहोत, पण ग्रामस्थ निघाले पाहिजे त्या आंदोलनाला. कारण काय होतं, माझ्या शेजारी काही तुर्भे नाक्याचे, तुर्भे स्टोअरचे काही लोक राहायला आलेले आहेत. तर मी त्यांना एक प्रश्न केला बरोबर भाऊ, तुमच्या तुर्भे स्टोरला लाईट गेली आणि तुमच्या इथं बरं तिथं माणसांना आवाज दिला तर पाच मिनिटात किती माणसं येतील? तर बोलतो चार पाचशे माणसं असे लगेच निघतील. आणि इथं आवाज दिला तर आपण किती निघतील? तर इथं बोलतो पाच निघणं मुश्किल आहे. का? तर इथली लोक आहेत ना, त्यांना काय वाटतंय आपण कशाला जायचं, तो करतोय ना, हा करतोय ना, तो करतोय ना, त्याच्यामुळे इथली माणसं आलशी झाली आहेत. तर माझं तुर्भे गावातल्या सर्व नागरिकांना, मग गावातले असो बाहेरचे असो, त्यांनी वेळ प्रसंगाला निघायला पाहिजे. जोपर्यंत आपण एम एस सी बी असो, महानगरपालिका असो, त्यांना जोपर्यंत दणका देत नाहीत, त्यांच्यावर जोपर्यंत आपण एखादं आंदोलन घेऊन जात नाही तोपर्यंत त्यांना जाग येत नाही. आता.